मी राकेश पावरा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की सम्राट अंगणवाडी कशा पद्धतीने निवड केली जाते. अनेक सेविका आणि मदतनीस ताईंना अजूनही हे माहीत नाही की सम्राट अंगणवाडी कशी निवडली जाते. त्यामुळे त्यांची माहिती पूर्ण व्हावी म्हणून हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. या व्हिडिओमध्ये आपण सम्राट अंगणवाडीत शैक्षणिक साहित्य व इतर साहित्य कोणकोणते महिला व बालविकास विभागाकडून किंवा राज्य सरकारकडून पुरवले जाते याची सविस्तर माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण अजूनही अनेक सेविका व मदतनीस ताई आहेत ज्यांना सम्राट अंगणवाडीबद्दल संपूर्ण माहिती मिळालेली नाही. चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया. सम्राट अंगणवाडी निवडली जाते हे अनेक सेविका, मदतनीस ताई आणि पालकांना माहीत नसते. खाली याची सविस्तर माहिती दिली आहे. सम्राट अंगणवाडी म्हणजे काय? सम्राट अंगणवाडी ही एक आदर्श अंगणवाडी केंद्र असते, जी इतर अंगणवाड्यांसाठी उदाहरण ठरते. अशा केंद्रामध्ये सर्व सुविधा, शिस्तबद्ध कामकाज आणि बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी उत्तम उपक्रम राबवले जातात. निवड प्रक्रिया कशी असते? महिला व बालविकास विभागामार्फत खालील बाबींच्या आधारे सम्राट अंगणवाडीची निवड केली जाते. बालकांची नियमित उपस्थिती. मुलं नियमितपणे अंगणवाडीत येतात का यावर लक्ष दिलं जातं. शैक्षणिक गुणवत्ता, शिक्षण उपक्रम, पोषण आहार, आरोग्य तपासणी, खेळ आणि इतर उपक्रम व्यवस्थित घेतले जातात का हे पाहिलं जातं. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे कार्य. त्यांनी केंद्र स्वच्छ ठेवले आहे का, वेळेवर येतात का, चांगलं संवाद साधतात का इत्यादी. सुविधांची उपलब्धता. मुलांना बसायला टेबल, खुर्च्या, पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह, स्वच्छ स्वयंपाकगृह व शैक्षणिक साहित्य उपलब्ध आहे का? स्थानिक सहभाग. ग्रामपंचायत, पालक आणि इतर स्थानिक लोकसंख्येचा सहकार्य कसा आहे? मुलांच्या सर्वांगीण प्रगतीचे निरीक्षण. बालकांचा शारीरिक. शीर्षक स्लाइड. सम्राट अंगणवाडी एक आदर्श केंद्र. सम्राट अंगणवाडी निवड प्रक्रिया आणि महत्त्व. स्लाइड 2. प्रस्तावना. सम्राट अंगणवाडी म्हणजे काय? एक आदर्श अंगणवाडी केंद्र, जी इतर अंगणवाड्यांसाठी उदाहरण ठरते. सर्वांगीण विकासाचे केंद्र, उत्तम सुविधा, शिस्तबद्ध कामकाज आणि बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी उपक्रम. हे कोणासाठी? अंगणवाडी सेविका, मदतनीस ताई आणि पालकांसाठी उपयुक्त माहिती. स्लाइड 3. निवड प्रक्रिया महत्त्व. सम्राट अंगणवाडीची निवड का? महिला व बालविकास विभागामार्फत होणारी निवड. अंगणवाडीच्या कार्याचं मूल्यमापन आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी. आदर्श केंद्रांना प्रोत्साहन देण्यासाठी. स्लाइड 4. निवड प्रक्रिया निकष 1. निवडीचे प्रमुख निकष. बालकांची नियमित उपस्थिती. मुले अंगणवाडीत नियमित येतात का? शैक्षणिक गुणवत्ता, शिक्षण उपक्रम, पोषण आहार, आरोग्य तपासणी, खेळ आणि इतर उपक्रम व्यवस्थित घेतले जातात का? स्लाइड 5. निवड प्रक्रिया निकष 2. निवडीचे प्रमुख निकष. पुढे सेविका व मदतनीस यांचे कार्य. केंद्र स्वच्छ ठेवणे, वेळेवर उपस्थिती, चांगला संवाद साधणे, सुविधांची उपलब्धता, मुलांसाठी टेबल खुर्च्या, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, स्वच्छ स्वयंपाकगृह, पुरेसे शैक्षणिक साहित्य. स्लाइड 6. निवड प्रक्रिया निकष 3. निवडीचे प्रमुख निकष. पुढे स्थानिक सहभाग, ग्रामपंचायत, पालक आणि इतर स्थानिक लोकांचे सहकार्य, मुलांच्या सर्वांगीण प्रगतीचे निरीक्षण, बालकांचा शारीरिक, मानसिक व सामाजिक विकास. स्लाइड 7.
सम्राट अंगणवाडीला मिळणाऱ्या सुविधा, आदर्श केंद्राला मिळणारे लाभ, आकर्षक इमारत आणि रंगरंगोटी, आधुनिक साहित्य, टेबल खुर्च्या, खेळणी, चित्रपुस्तकं, तंत्रज्ञान, स्मार्ट टीव्ही, प्रोजेक्टर, काही ठिकाणी स्वच्छ व शिस्तबद्ध. तुमचं अंगणवाडी केंद्र सम्राट अंगणवाडी म्हणून निवडलं गेलं असेल तर सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन. हा एक मोठा सन्मान असतो आणि तुमचं कार्य, शिस्त, प्रेम आणि प्रयत्न याचं हे फळ आहे. सम्राट अंगणवाडीमध्ये रूपांतर झाल्यावर काय घडतं? तुमच्या अंगणवाडीत खालील बदल किंवा सुविधा येऊ शकतात. शासनाकडून विशेष साहित्य, नवीन खेळणी, शैक्षणिक साहित्य, आकर्षक टेबल, खुर्च्या, रंगीत भिंती, शैक्षणिक चित्रे, स्मार्ट लर्निंग सुविधा. काही ठिकाणी टीव्ही, प्रोजेक्टर, स्पीकर्स, डिजिटल शिक्षण प्रणाली, अतिरिक्त प्रशिक्षण व कार्यशाळा, सेविका व मदतनीस ताईंना नव्या उपक्रमांचे प्रशिक्षण, ग्रामस्तरावर कौतुक, ग्रामपंचायत, पालक व गावकऱ्यांकडून गौरव, इतर अंगणवाड्यांना तुमचं केंद्र आदर्श म्हणून दाखवलं जातं. बाळगोपाळांसाठी प्रेरणादायी वातावरण, मुलांना चांगलं शिकायला आणि खेळायला अधिक संधी मिळते. तुम्ही काय करू शकता पुढे? तुमचा अनुभव इतर ताईंशी शेअर करा. अंगणवाडीत सातत्याने गुणवत्ता राखा. पालकांसोबत चांगला संवाद ठेवा. नवीन उपक्रम सुरू करा. बालमेळावे, पौष्टिक आहार दिवस, कला प्रदर्शन वगैरे. जर तुम्हाला प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्याचा फोटो केंद्रात लावा आणि इच्छित असल्यास मी तुमच्यासाठी एक सुंदर सम्राट अंगणवाडी ओळखपत्र, माहितीपत्रकही तयार करू शकेन. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील.